हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 31व्या श्लोकाचं तात्पर्य आपण वाचत आहोत आणि पहिल्या ओळीच्या दुसऱ्या वाक्यापासून आता पुढे तात्पर्य वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. सातव्या अध्यायामध्ये भगवंत सांगतात की दुष्कर्मी लोक भगवत भक्त बनू शकत नाहीत. तर सातव्या अध्यायाचा जो श्लोक आहे 15वा श्लोक, त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, नमाम दुष्कृतिनो मूढा प्रपद्यन्ते नराधमा मायया अपहृत ज्ञाना आसुरम भावमाश्रिता. तर जे अत्यंत मूर्ख आणि दुष्ट आहेत, नराधम आहेत, ज्यांचे ज्ञान मायेमुळे नष्ट झाले आहे आणि जे असुरांची नास्तिक प्रवृत्ती धारण करतात, ते मला शरण येत नाहीत. तर असे लोक कसे आहेत? दुष्कृतिनो आहेत, दुष्ट आहेत, ते भगवंतांना शरणागत होत नाहीत. इथे आपण वाचलं ना की सातव्या अध्यायात भगवंत म्हणतात की दुष्कर्मी लोक, तर ज्यांचं कर्म अतिशय वाईट आहे अशी लोक भगवत भक्त बनू शकत नाहीत. जो भगवत भक्त नाही त्याच्याकडे सद्गुण मुळीच असू शकत नाही. तर जो भगवंतांचा भक्त नाही आहे तो कसा आहे म्हटलं इथे, दुष्कर्मी, वाईट कर्म करणारा व्यक्ती आहे. तर असा व्यक्ती केवळ इंद्रिय तृप्तीसाठीच इतरांशी आदराने प्रेमाने वागत असतो. जेव्हा त्याच्या इंद्रिय तृप्तीमध्ये बाधा यायला लागते, तो जे काही सद्गुणांचा बुरखा त्याने पांघरला आहे तो तो सरकवतो आणि अतिशय दुष्टपणे तो समोरच्याशी वागायला लागतो. पुढे वाचते आहे. मग प्रश्न असा राहतो की आकस्मिकपणे किंवा हेतुपूर्वक निंद्य कृत्य करणारा मनुष्य कसा शुद्ध भक्त होऊ शकतो? तर प्रश्न काय मांडला आहे की आकस्मिकपणे म्हणजे अकस्मात किंवा हेतुपूर्वक जाणून बुजून निंद्य कृत्य करणारा मनुष्य कसा शुद्ध भक्त होऊ शकतो, असा प्रश्न उद्भवणे रास्तच आहे.
तर भगवान श्रीकृष्णांची जी अनन्य भक्तीमध्ये मग्न असणारा भक्त आहे त्याच्यामध्ये पापवृत्ती नाहीये, तो पापवृत्तीचा नाहीये, तो सगळ्यांना आदर देतोय, कायावाच्या मनाने सुद्धा तो कुणाला दुखवत नाहीये, कुणाची निंदा करत नाहीये. तर असा भक्त आहे तो मुद्दाम हेतुपूर्वक जाणून बुजून निंद्य कर्म करायला जात नाही. शुद्ध भक्त आहेत ते असे निंद्य कर्म मुद्दाम करत नाहीत. तर असे भक्त आहेत ते काय आपल्या मनाला, आपल्या इंद्रियांना भगवंतांच्या सेवेत लावतात. आणि असा हा जो अनन्य शुद्ध भक्त आहे त्या भक्ताकडून अकस्मात अचानक चुकून एखादं अयोग्य आचरण घडलं तर काय होतं या प्रश्नावर इथे चर्चा आहे. जसं भगवंतांनी 9.30 मध्ये ह्या चर्चेला सुरुवात केली आहे. तर भगवंत म्हणतात की जर कोणी अत्यंत दुराचारी असला तरी तो भक्तीमध्ये जर युक्त आहे तर त्याला साधूच समजले पाहिजे, कारण तो आपल्या निश्चयामध्ये योग्य प्रकारे स्थित झालेला आहे. तर पुढे श्रील प्रभुपाद म्हणत आहेत याच संदर्भात सांगताना की 7व्या अध्यायात सांगितले आहे की दुष्कर्मी लोक कधी भगवत भक्तीचा स्वीकार करत नाहीत. जे आपण 7.15 श्लोक बघितला त्याच्यामध्ये सांगितलं होतं हे दुष्कृतीने लोक आहेत, दुष्ट लोक आहेत, ते मला शरण येत नाहीत. आणि पुढे श्रील प्रभुपाद इथे भागवतम बद्दल सांगता आहेत की श्रीमद भागवतात सांगितल्याप्रमाणे अशा व्यक्तींकडे कोणताही सद्गुण नसतो. तर श्रीमद भागवतम 5वा स्कंद 18वा अध्याय त्यातला जो 12वा श्लोक आहे 5.18.12 हा जो श्लोक आहे त्यामध्ये सांगितलं आहे, भाषांतर वाचते आहे. भगवान वासुदेवांविषयी अनन्य भक्ती विकसित झालेल्या भक्ताच्या व्यक्तिमत्वामध्ये सर्व देवता आणि त्यांचे धर्म, ज्ञान, त्याग इत्यादी दैवी गुण प्रकट होतात. या उलट भक्तिविरहित आणि विषयी कार्यांमध्ये गुरफटलेल्या मनुष्यामध्ये एकही सद्गुण नसतो. असा अभक्त मनुष्य जरी अष्टांग योगाच्या आचरणामध्ये कुशल असला किंवा आपल्या कुटुंबियांचे आणि नातलगांचे प्रामाणिक कष्टांनी पालनपोषण करीत असला तरी तो स्वनिर्मित मानसिक तर्कांच्या प्रभावाखाली असतो आणि भगवंतांच्या बहिरंगा शक्तीच्या सेवेमध्ये गुंतलेला असतो. अशा मनुष्यामध्ये कसे काय सद्गुण असू शकतील? तर आपण हा श्लोक जो आहे श्रीमद भागवतम मधला की असा हा जो व्यक्ती आहे जो भगवंतांची भक्ती करत नाहीये त्याच्यामध्ये कोणताही सद्गुण नाहीये ही चर्चा आहे. तर जो भगवंतांची अनन्य भक्ती करतोय त्याच्यामध्ये देवतांचे सगळे गुण आहेत ते विकसित होतात, गुण प्रकट होतात. मात्र जो भगवंतांना शरणागत नाहीये, भगवंतांची भक्ती करत नाहीये, मात्र तो काय करतोय, अष्टांग योगाचं आचरणामध्ये कदाचित कुशल आहे, नंतर तो आपल्या कुटुंबाचं प्रामाणिकपणे पालनपोषण करतो आहे, मात्र तो काय करतो आहे, मानसिक तर्काच्या प्रभावाखाली आहे. म्हणजे कोणतंही आध्यात्मिक कार्य असो किंवा कोणतंही तत्वज्ञान असो, तो अधिकृत गुरुशिष्य परंपरेच्या माध्यमातून शिकून घेत नाहीये. तो केवळ आपल्या बुद्धीवर आणि मनाच्या तर्कवितर्कावर अहंकार करून मला सगळं समजतं, मी तर्क करून सगळं जाणू शकतो अशा विचाराचा आहे. आणि तो काय करतो, भगवंतांचा आश्रय घेत नाहीये. भगवंतांची जी भौतिक शक्ती आहे, मायाशक्ती, बहिरंगा शक्ती, तिचा तो आश्रयात आहे, तिच्या सेवेमध्ये तो गुंतलेला असतो. तर ह्या भौतिक प्रकृतीचे म्हणजेच बहिरंगा शक्तीचे तीन गुण आहेत, सतोगुण, रजोगुण आणि तमोगुण. या गुणांच्याच प्रभावाखाली हा जो भक्ती न करणारा व्यक्ती आहे तो असतो. आणि त्यामुळे असा मनुष्य आहे त्याच्यात भोगी वृत्ती असते. आणि त्याचे कदाचित आपल्याला दिसतील की अनेकांशी खूप चांगले संबंध आहेत, पण त्याचा संबंध ठेवण्यामध्येही त्याची भोग भावना याला प्राथमिकता असते. त्याच्या जीवनाचा केंद्रबिंदू तो आणि त्याचं कुटुंब असतं. मला आनंद मिळाला पाहिजे, माझं कुटुंब सुखी राहिला पाहिजे, अशा रीतीने त्याचे सगळे प्रयत्न असतात. आणि त्यांनी समजा एखाद्याशी मैत्री केली तरी जर तो मित्र ह्या व्यक्तीच्या इंद्रियतृप्तीच्या आड यायला लागला तर मात्र तो व्यक्ती, समोरचा मित्र आहे तो या व्यक्तीचा शत्रू बनतो, म्हणजे हा त्याला शत्रू म्हणून मानायला लागतो. आणि म्हणून म्हटलं आहे की असे जे अभक्त आहेत, म्हणजे भक्ती करत नाही आहेत, त्यांच्यामध्ये सद्गुण कसे काय असू शकतील, नसतीलच, कारण कायम सद्गुणात राहणं हे अशा व्यक्तींना जमत नाही. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.